शिवसेनेचे संपर्क प्रमुख गणेश कदम यांच्या निवासस्थानी राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय नामदार योगेश रामदासजी कदम यांनी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी समस्त कदम परिवाराच्या वतीनं ढोलताशांच्या गजरामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीनं स्वागत करण्यात आलंय. यावेळी गणेश कदम यांच्या परिवारातील महिलांनी मंत्री महोदयांचं औक्षण केलं. योगेशजी कदम यांना क्रेनच्या सहाय्यानं भव्य दिव्य पुष्पहार घालण्यात आलाय. तसेच कदम परिवाराच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि प्रभू रामचंद्रांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आलाय. यानंतर स्नेहभोजनाचा आस्वाद घेण्यात आलाय. यावेळी उपस्थित माजी खासदार हेमंत गोडसे तसेच शिवसेना, छत्रपती युवा सेना, छत्रपती फाउंडेशन, श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर देवस्थान टेक श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर देवस्थान पदाधिकारी गणेश कदम समर्थक यावेळी उपस्थित होते. यावेळी योगेश कदम म्हणाले की गणेश कदम शिवसेना पक्षासाठी वाहून घेणारे नाशिकचे नेतृत्व असून आमचे वडील शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचे विश्वासू आहेत. मी मंत्री झाल्यावर पहिल्यांदाच नाशिक शहरामध्ये आलो, त्यामुळे मी गणेश कदम यांच्या घरी सदिच्छा भेट दिली आहे. गणेश कदम आणि त्यांच्या कुटुंबियांनाही यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. टेक तसेच गणेश कदम आणि त्यांच्या कुटुंबियांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. गणेश कदम यांची भविष्यामध्ये पक्षात प्रगती हो अशा शुभेच्छा देऊन मंत्री महोदयांनी सत्काराला उत्तर दिले. मंत्री महोदयांसोबत फोटो काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आणि कदम परिवाराच्या सदस्यांनी गर्दी केली होती. गणेश कदम यांच्या निवासस्थानी मंत्री महोदयांनी कदम परिवारातील लहानांपासून ते वडिलांधाऱ्यांपर्यंत जवळपास सर्वांशीच आपुलकीने चर्चा केली. मंत्री महोदयांनी किमान दीड तास कदम परिवाराला वेळ दिला, त्यामुळे उपस्थित सर्वांनीच योगेश कदम यांचे कौतुक केले.
भाऊ, मामा इकडे बघा. हा, इकडे बघा साहेब.
समोर. Okay, thank you. बोलतो तू जास्त आहे, मी करत नाही. समोर समोर. ओके. समोर समोर. Thank you.
खाली थांबा आता प्लीज.
असं येतं का थोडं तिकडे जरा?
थोडं घ्यायचं तुमचं.
हा, ते घेऊ नका आम्हाला, ते बी घ्या. एक मिनिट समोर भाऊ, गणेश भाऊ समोर, गणेश भाऊ समोर. एक मिनिट.
हार येऊ द्या, हार येऊ द्या.
हा, समोर. एक मिनिट समोर.
हार थोडा वर.
हा, एक मिनिट समोर. Okay, thank you.
Ganesh भाऊ, तुमची फॅमिली.
हो, इकडं बघा. समोर.
नाही, गणेश कदम हे अ, शिवसेनेमध्ये गेले अनेक वर्ष कार्यरत आहेत. सन्माननीय अ, रामदासभाईंसोबत त्यांनी अनेक वर्ष काम केलं आहे. आज अ, नाशिकमध्ये अ, मंत्रिपद स्वीकारल्याच्या नंतर पहिल्यांदा माझं येणं होत आहे. त्यांचा आग्रह होता की मी त्यांच्या घरी यावं, तर अ, त्यांचा हट्ट पुरवण्यासाठी मी आज आलो आहे त्यांच्या सर्व कुटुंबियांची भेट घ्यायला. आणि अ, नक्कीच अ, अ, रामदासभाईंसोबत त्यांनी अनेक वर्ष काम केलं म्हटल्यानंतर तळागाळाला जोडलेला कार्यकर्ता आहे. आणि अ, आज मंत्रिपदाच्या माध्यमातून अ, अ, अशा आपल्या मजबूत असलेल्या कार्यकर्त्यांना अ, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आमची जबाबदारी असते. आणि म्हणून मला वाटतं आज अ, त्यांच्या संबंध कुटुंबियाची सदिच्छा भेट घेत असताना माझ्या मनामध्ये देखील आनंद आहे. आणि अ, गणेशजींना तर शुभेच्छा देतोयच, त्यांच्या अखंड कुटुंबियांना सर्व मना मनापासून मी या शुभेच्छा दिल्या आहेत. आणि अ, नक्कीच त्यांची राजकीय वाटचाल ही अशीच उत्तरोत्तर चालत राहो, अ, त्यांना अजून अ, उच्च पद मिळत राहो एवढीच प्रार्थना.
शिवसेनेचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय रामदासभाई कदम यांचे सुपुत्र, आमचे लाडके बंधू, राज्याचे लाडके गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशदादा कदम हे आज नाशिक दौऱ्यावर होते.
त्यांच्या या दौऱ्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये शिवसेना कार्यालयामध्ये त्यांचा कार्यक्रम होता. त्याचबरोबर पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये त्यांची बैठक होती. विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक असताना सुद्धा त्यांनी आमच्या कदम परिवाराच्या ठिकाणी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर त्यांच्या या भेटीमुळे आमच्या कदम परिवारामध्ये एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण झालं. संपूर्ण कदम परिवारातील लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, म्हणजे आमचे काका असतील, आमचे भाऊ असतील, आमच्या बहीण असतील, आमच्या काकू असतील, त्याचबरोबर आमचे सर्व नातवंड, मुलं बाळं सर्वच यांनी सर्वांचीच सर्वांचीच योगेशदादांनी अस्तिवाईकपणे विचारपूस केली. लहानां लहानांना त्यांनी विचारलं तुमचं शिक्षण काय, कोण काय काय करतं आहे, मोठ्यांना त्यांनी विचारलं तब्येतीची कशी काळजी आहे, तब्येतीची आपण काळजी घेतायत का, किंवा कशा पद्धतीने कोणता व्यवसाय तुम्ही करतायत, अशा प्रत्येक गोष्टीची त्यांनी जी विचारपूस केली त्याबद्दल कदम परिवारामध्ये एक त्यांच्याबद्दल एक वेगळी चर्चा या ठिकाणी निर्माण झाली की आपुलकी कशी असावी, आपलेपणा कसा असावा आणि तो कसा जपावा, हे जर शिकायचं असेल तर योगेशदादाकडून शिकलं पाहिजे. गेल्या त्यांनी भेटी दिल्यानंतर दीड तास ते आमच्या कदम परिवारामध्ये सर्वांशी आस्तिकपणे चौकशी करत होते आणि त्याचबरोबर सर्वांची चर्चा करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे वातावरण निर्माण झालं होतं ते अतिशय आनंदाचं आणि उल्हासित वातावरण या ठिकाणी ते निर्माण केलं होतं. ते आल्याबद्दल मी माझ्या कदम परिवाराच्या वतीनं, संपूर्ण शिवसेना पक्षाच्या वतीनं मी त्यांचं मनापासून.